शेतकरी शेतात चोर घरात, नीमतलाई गावात चोरांचा हैदोस. खापा पोलीस स्टेशन हद्दीतील घटना. सावनेर तालुक्यातील नीमतलाई या गावी दिनदहाडे चोरी झाल्याचा प्रकार उघडकीस आलाय. मिळालेल्या माहितीनुसार नीमतलाई या गावी रहिवासी किसना वसंतराव गजभे यांच्या घरी सुमारे सकाळी 11 ते 3च्या दरम्यान चोरी झाली. शेतातून घरी आल्यानंतर घरी कपाट उघडे होते व त्यातील सामान बाहेर पडले होते. कपाटातील दागिने, गोप, सोन्याची अंगठी व नगद राशी 29,000 रुपये चोरीला गेलेत. किसना वसंतराव गजभिये हे शेती व्यवसाय करतात आणि शेतीसाठी पैसे जमा केलेली ती रक्कम चोरीला जाणे आता कसं होणार, शेतीकडे कसे लक्ष देणार याची चिंता किसना वसंतराव गजभिये यांना लागली. सकाळी परिवारातील सदस्य सर्व शेतात गेले होते. 11 ते 3च्या दरम्यान ही घटना घडली. चोर कुठला असेल, घरातला असेल किंवा बाहेरचा, हा प्रश्न आता सर्वांना पडलेला आहे. पुढील तपास खापा पोलीस स्टेशन करीत आहेत. सिटी इंडिया न्यूजसाठी नागपूरवरून आपले प्रतिनिधी राहुल कडू.
काका नमस्कार. काल जे घटना घडली आहे तुमच्या घरी चोरीची, तर कशा प्रकारे झाली आहे?
आम्ही शेतात गेलो सर्वजण. मग शेताहून 4 वाजता दरम्यान घरी आलो तर सारा घराचा पसारा होता. सोनं, चांदी, जे काही पैसे असले पुरे गेले. खापा पोलीस स्टेशनला मी ना तक्रार दिली.